नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो इंग्लंडवरून. मित्रांनो, व्हिडिओचं जे टायटल आहे हे सार्कॅस्टिक नाही आहे किंवा टीकात्मक नाही आहे, हे गंभीर आहे. लक्षात घ्या, हा गंभीर मुद्दा आहे की आपल्या देशात आज जो काळजीवाहू प्राईम मिनिस्टर पोस्टवर बसलेला व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं जे वागणं आहे ते एवढं शंकास्पद, एवढं चिंता करण्यासारखं आहे की आपण त्यांना हा सल्ला देणं आणि जे योग्य लोक आहेत, त्यांचा पक्ष असेल किंवा राष्ट्रपती असतील किंवा जे इतर जे पदांवर बसलेले लोक आहेत, यांनी हा विचार केला पाहिजे की नरेंद्र मोदींनी आता ताबडतोब सार्वजनिक जीवनातून निवृत्ती घेतली पाहिजे. कारण त्यांचे जे रिसेंट जे बिहेवियर आहे, त्यांचं वागणे आहे, त्यांचे वक्तव्य जे आहेत, याच्यावरून ते सार्वजनिक जीवनामध्ये अधिक काळ राहिल्यास हे त्यांच्यासाठी देखील चांगलं नाही आणि देशासाठी तर अजिबात चांगलं नाही, असं माझं स्पष्ट मत झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, पहिली फेरी जेव्हा संपली इलेक्शनची तेव्हा नरेंद्र मोदींनी काँग्रेस पक्षावर हल्ला सुरू केला आणि काँग्रेस पक्ष, त्यांचा जाहीरनामा वगैरे याच्यावर हल्ले सुरू केले आणि सरळ खोटं बोलले मोदी. म्हणजे ज्या गोष्टी काँग्रेसच्या जो 50 पानी जाहीरनामा आहे याच्यामध्ये अजिबात नाही आहेत, त्या गोष्टी त्यांच्या जाहीरनाम्यात आहेत, अशा पद्धतीचे त्यांनी वक्तव्य केले. काँग्रेसचे जुने जे स्टेटमेंट्स आहेत मनमोहन सिंग यांच्या काळातले, ते बाहेर काढण्यात आले आणि ते कसे प्रो मुस्लिम होते आणि ते अँटी हिंदू होते, अशा प्रकारची एक बनावट त्यांनी केली की जी पूर्ण असत्यावर आधारित होती, खोटं होतं हे सगळं. दुसऱ्या टप्प्यामध्ये तर मोदींनी कहरच केला. दुसऱ्या टप्प्यात त्यांनी डायरेक्ट लोकांना भाषणामध्ये असं सांगायला सुरुवात केली की काँग्रेस सत्तेत आली तर तुमचे मंगळसूत्र ते हिसकावतील आणि ते मुस्लिमांमध्ये वाटतील. आणि मुस्लिमांना बोलताना ते असं बोलले की हे जास्त लोक पैदा करने वाले, ज़्यादा बच्चे पैदा करने वाले हैं और घुसपैठी आहे. अशा दोन प्रकारच्या त्यांनी अत्यंत आक्षेपार्ह टर्म्स वापरल्या. आणि नंतर आता एका प्रायोजित इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी की मी जास्त ज़्यादा बच्चे पैदा करने वाले मुस्लिमों के लिए नहीं कहा था, ये गरीबों के लिए कहा था, हिंदुओं के लिए कहा था और लोगों ने ज़्यादा बच्चे नहीं पैदा करने चाहिए, जिससे वो बच्चों का अच्छा पालन पोषण कर सकते हैं और ये सरकार पर निर्भर नहीं रहना पड़ेगा. अशा प्रकारचं जाहीर खोटं प्रायोजित इंटरव्ह्यूमध्ये मोदी बोलतात.
मला एक प्रश्न पडला की त्या पत्रकाराने पुढचं विचारायला पाहिजे होतं की जादा बच्चे पैदा करनेवाले तुम्ही मुस्लिमांना नाही म्हटले, ठीक आहे, हे सगळ्या गरिबांना म्हटले, मग घुसपेटीये कोणाला म्हटले? घुसपेटीये तुम्ही मुस्लिमांना म्हटले की गरीब हिंदूंना देखील म्हटले? हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे होता. म्हणजे हा जो त्यांचा कंट्रोल आहे मोदींचा की कोणाला काय बोलायचं हे देखील त्यांना भान राहिलेलं नाही आहे, लक्षात घ्या. तिसरा इंटरव्ह्यू, त्या तिसरा जेव्हा हे झालं, राऊंड झाला निवडणुकीचा, त्यावेळेला परत मोदींनी भाषा बदलली आणि मोदी परत स्टँड बदलला. चौथ्या राऊंडनंतर परत स्टँड बदलला. आता चौथ्या राऊंडनंतर ते म्हणतायत की मी हिंदू मुस्लिम करतच नाही. वाराणसीमध्ये त्यांनी एका पत्रकाराला मुलाखत दिली, ती देखील प्रायोजित. त्यांनी दोन मुद्दे म्हटलेत की जिस दिन मैं हिंदू मुस्लिम करता नहीं हूँ, हे पहिलं खोटं बोलले ते जाहीर, कारण त्यांचा इतिहास जो आहे तो असा आहे मित्रांनो की त्यांचा इतिहासच हिंदू मुस्लिममधून सुरू झालेला आहे, राजकीय इतिहास. त्यांनी गोधरा त्यांच्या काळामध्ये झालं, त्यांच्या काळामध्ये 2002च्या दंगली झाल्या आणि त्या अजून गोधराचं आरोपी कोण आहेत ते सुद्धा सापडलेले नाही आहेत. आणि त्याच्यामध्ये शंकरसिंग वाघेला हे BJPचे पूर्व मुख्यमंत्री यांनी केलं आहे की असं स्पष्ट सांगितलेलं आहे एका मुलाखतीत की हे घडवून आणलेलं प्रकरण होतं गोधरा, कारण गोधराच्या रेल्वेच्या बोगीमध्ये हे कारसेवक येत आहेत हे कोणालाच माहीत नव्हतं, त्या मुस्लिमांना माहीत असण्याचं कारणच नव्हतं. आणि ही आग जी आहे ही आतून लावली गेली आहे, बाहेरून लावली गेलेली नाही. आणि त्याच्यानंतर हे सगळं मॅटर केलं गेलं. आणि त्यानंतर IPS Sanjeev Bhatt आणि हरेन पांड्या आणि हे जे सगळे प्रकरणं झालेत हे आपल्याला सगळ्यांना जगजाहीर माहीत आहे की याच्यामध्ये मोदींवर कसा शंकेचं बोट अजूनही दूर झालेलं नाही आहे. IPS Sanjeev Bhatt हे एकमेव त्यातले साक्ष आहेत आणि त्यांना जेलमधून बाहेरच येऊ दिलं जात नाही आहे गेल्या 5 वर्षापासून. तर त्यांचा जो पहिला मुद्दा होता की मैं हिंदू मुस्लिम करता नहीं हूँ, हे खोटं बोलले ते. आणि दुसरा मुद्दा जो होता की मैं जिस दिन हिंदू मुस्लिम करूँगा उस दिन मैं सार्वजनिक जीवन में रहने के लायक नहीं रहूँगा, इथपर्यंत ते म्हणलेत. आता मित्रांनो लक्षात घ्या, हे स्टेटमेंट वाराणसीमध्ये केल्यानंतर 24 तासाच्या आत महाराष्ट्रात जाहीर भाषणात त्यांनी परत हिंदू मुस्लिमचा मुद्दा केला. ते म्हटले की काँग्रेसला 15% बजेट हा मुस्लिमांना द्यायचा होता आणि आम्ही विरोध केला, हे पुन्हा खोटं बोलले. लक्षात घ्या, म्हणजे इतका जाहीर परत परत खोटं बोलण्याचा एक सायकोलॉजिकल आजार मोदींना झालेला आहे असं माझं मत व्हायला लागलं आहे ॲज अ डॉक्टर म्हणून. प्रचंड खोटं बोलायचं, मोदींच्या भाषेत झूट बोलो, बार बार झूट बोलो, हे एक सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असतो हा खोटं बोलण्याचा, की ते प्रचंड जाहीर खोटं बोलतात आणि त्यांचा स्टँड सतत बदलत राहतात.
ही देखील एक सायकोलॉजिकल बिमारी आहे. म्हणजे काल ते म्हणत होते की मैं हिंदू मुस्लिम नाही करता आणि आज परत हिंदू मुस्लिम करायला लागलेत. तिसऱ्या राऊंडनंतर त्यांनी अदानी अंबानीचाच डायरेक्ट आपले जे परममित्र आहेत त्यांनाच काँग्रेसशी जोडून दिलं. म्हणजे त्यांना एक्सपोज करून टाकलं मित्रांना. त्यांना भान देखील राहिलं नाही की ज्या अदानी अंबानीच्या कृपेने आपण त्यावेळेला 2013-14ला अडवाणींना डावलून मुख्यमंत्री प्रधानमंत्रीपदाचे उमेदवार झालो होतो, त्यांनाच त्यांनी गोत्यात आणून टाकलं. लक्षात घ्या. आणि मी असं ऐकलं आहे काही इंटरव्ह्यूजमध्ये, काही कार्यक्रमांमध्ये की अडाणी अंबानीकडून त्यांना निरोप गेला आहे की तुम्ही हे काय करताय, सरकार बदललं तर तुमच्या स्टेटमेंटचा आधार घेऊन आमच्या घरी ईडी पाठवली जाईल की आमच्याकडे ब्लॅक मनी आहे असं म्हणून. ते त्यानंतर त्यांनी ते अडाणी अंबानी बंद केलं. म्हणजे ते काय बोलतायत मोदीजी त्यांना भान राहिलेलं नाही आहे. त्यांना एकतर त्यांना विस्मृती झालेली आहे हे की ते ते विसरून जात आहेत. एकदा काय बोललं, दुसऱ्यांदा काय बोललं, किंवा काहीतरी खोटं आपलं उचलून आणतायत, किंवा खोटं बोलण्याचा त्यांना एक मानसिक आजार झालेला आहे, किंवा नाहीतर ते गंभीर षडयंत्र तरी करतायत मुस्लिमांच्या विरोधात, हिंदू आणि मुस्लिमांच्या काहीतरी दंगली व्हाव्यात, घातपात व्हाव्यात असं. पण तिन्ही केसेसमध्ये लक्षात घ्या की त्यांचा जो मूळ स्वभाव आहे हा मुस्लिमांच्या विरोधामध्ये द्वेष पसरवण्याचा दिसून येतो. त्यांना विस्मृती जरी असेल किंवा त्यांचं षडयंत्र असेल किंवा त्यांना खोटं बोलण्याचा सायकोलॉजिकल आजार असेल, या सगळ्यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे मुस्लिम द्वेष. खोटं बोलायचं, मुस्लिमांच्या विरोधात अफवा पसरवायच्या, काँग्रेसला मुसलमानांशी जोडायचं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मुस्लिम द्वेष ही जी त्यांच्या रक्तात मनात भिनलेली गोष्ट आहे RSSचा कॅडर म्हणून, BJPचा कार्यकर्ता म्हणून हेच दिसून येतं. म्हणजे मोदींना, भाजपला, RSSला मुस्लिम नाव घेतल्याशिवाय, मुस्लिमांविषयी खोटं बोलल्याशिवाय, मुस्लिमांविषयी द्वेष पसरवल्याशिवाय मत मागणंसुद्धा मुश्किल होऊन जातं, हेच याच्यावरून दिसतंय. म्हणून अशा प्रकारचा व्यक्ती की ज्याला भान नाही काय बोलायचं, जो जाहीर रोज खोटं बोलतोय, 24 तासात अनेक तास, 23 तास खोटं बोलतोय, जेवढं काय बोलतोय, आणि त्याचा स्टँड एक नाही. एकदा म्हणतोय की मी हिंदू मुस्लिम करत नाही आणि दुसऱ्या दिवशी लगेच 24 तासाच्या आत युटर्न घेऊन हिंदू मुस्लिम करायला लागतो. अशी व्यक्ती सार्वजनिक जीवनात राहण्याच्या लायकीची नाही. मोदीजींनी स्वतः रिटायर व्हावं किंवा त्यांचे जे सवंगडी आहेत त्यांनी त्यांना सल्ला द्यावा की मोदीजी, enough of it now, you need a break, you need to retire. हे सिरियस आहे मित्रांनो, हा गमतीचा भाग नाही की देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेला व्यक्ती हा मानसिकदृष्ट्या स्टेबल दिसत नाही. I hope the things improve. Jai Hind, Jai Maharashtra.